नमस्कार, Kiyanshi Creationsमध्ये आपलं स्वागत आहे. मी काजल. आज मी janmashtmiची तयारी केलेली, त्याचा हा व्हिडिओ आहे. असंच वुलन मॅटचं काम करता करता मला कृष्ण मुकुट बनवण्याची आयडिया सुचली. वेळ नव्हता बाहेर जाण्यासाठी, सो मी घरातच जे सामान मी यूज करत होती रांगोळी बनवण्यासाठी त्याचाच वापर करून मी एक कृष्ण मुकुट छान अशी मला कल्पना सुचली, ते मी बनवलेलं आहे. आणि यासाठी मी कॅनव्हासचाच एक तुकडा घेतलेला आणि हा दोन इंच तुकडा आहे, त्याला कट देऊन असं त्याला एक कर्वमध्ये एक कटिंग करून घेतलेला आहे शेप त्याला मुकुटचा देण्यासाठी. आणि जे हे कटिंग मी करत आहे ते वरच्या साईडला ग्लू स्टिकने फोल्ड करून चिकटून घ्यायचं आहे. बाहेर बरेच असे रेडी मुकुट मिळतात, पण मी नेहमी दरवर्षी घरी कृष्ण janmashtmiसाठी काही ना काहीतरी बनवत असते. कृष्ण वस्त्रापासून ते कृष्णाचे दागिने वगैरे, बाळकृष्णाचे, ते सगळे मी घरी बनवते. कारण janmashtmi मी छान पद्धतीने पूजा वगैरे करते, पण ह्या वेळेस जरा थोडंफार वुलन मॅटमुळे डोक्यामध्ये होतं की काही ना काहीतरी ट्राय करू, तर तुमच्यासोबत हाच तो व्हिडिओ मी शेअर करत आहे. आणि ते बघू शकता, मी ग्लू गन गरम करण्यासाठी ठेवलेली आणि ती हीट झाल्यानंतर आपण हे चिकटून घ्यायचं आहे. जसं मी इथे दाखवलं आहे तसं व्यवस्थित चिकटून घ्यायचं. नंतरचं बहुतेक ह्यामध्ये क्लिप नसेल, कारण गरम खूप होता ग्लू आणि ते एकदम छोटासा पीस असल्यामुळे चिटकवण्यामध्ये त्रास होत होता, लवकर ते ग्लू नीट स्टिक नव्हता होत. तर सांगायचं असं की तुम्ही एखादी गोष्ट जर करायला घेतली तर त्यातून तुम्हाला दुसऱ्या गोष्टींसाठी आपोआप आयडिया येत जातात. माझंही तेच आहे, मी कोणतीही गोष्ट बाहेरून घेत नाही. मी स घरी ज्या गोष्टी लागतात, डेकोरेशन म्हणा नाही तर अजून कोणत्याही क्राफ्टच्या, त्या मी स्वतः बनवते. आणि ते तुम्ही बघू शकता, पंधरा ऑगस्टच्या दिवशी कृष्ण janmashtmi होती, सो त्याचाच माझ्या डोक्यात विचार होता. तर मला हे अचानक सुचलेलं की आपण तीन कलरची तिरंग्याची वुलन यूज करून कृष्णाचा मुकुट बनवावा. म्हणून मी इथे वुलन त्या कॅनव्हास जो मी राऊंड शेप कट केलेला त्याला जॉईन करून घेतला आणि बरोबर त्याचा जो तुरा आहे, जो फे फेट्याचा मुकुटाचा तुरा असतो तो बरोबर वरती आला. आणि इथे माझ्याकडे छोटीशी एक लेस होती डिझाईनची, ती मी बरोबर अशी पाच पाकळ्यांमध्ये मी ती कट करून त्याचं एक फूल करून घेतलं आणि हे असं मुकुटला ग्लू स्टिकने स्टिक करून घेत आहे. तुम्ही बघू शकता, इतका छान ना, मला खूप आवडला हे मुकुट, म्हणजे खरंच खूपच छान दिसत होतं, मला शब्दच नाही आहेत सांगण्यासाठी. आणि माझ्याकडे हा एक ज ज्वेलरीमधला ज्वेलरी मी बनवते त्याचा, त्यामध्ये हा एक मोरपंखचा कुंदन होता, पिकॉक कुंदन, तो मी इथे स्टिक केलेला आहे आणि हा फायनल लुक आहे मुकुटचा. हे एक छोटंसं वस्त्र पण मी लेसने बनवून घेतलेलं, ह्याचा पण व्हिडिओ रील मी अपलोड केलेली आहे. आणि माझ्याकडे हा कृष्णासाठी पाळणा होता, दोन वर्ष झाली याला घेऊन. मी नेहमी गजऱ्यांनी पाळणा सजवते, पण ह्या वेळेस मला सुचलं की फर वुलनने सजवलं पाहिजे. पावसामुळे बाहेरही जाता येत नव्हतं आणि छोटंफार थोडंफार जे काही पूजेचं सामान होतं, फुलं वगैरे, ते मी इन्स्टामार्टवरून मागवलेलं, पण मला गजरे मिळाले नव्हते, म्हणून मला ही फर वुलन यूज करण्याची आयडिया सुचली. आणि बघू शकता इतका छान दिसत होता पाळणा. त्याला झोका देण्यासाठी जी दोरी आहे ती पण मी क वुलनचीच यूज केली आणि इथे मी खणचे फॅब्रिक यूज केलेले, मस्त असं कॉटनचं फॅब्रिक मी पाळण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि ते तुम्ही बघू शकता डेकोरेशनसाठी मी सगळं तयार केलेलं. हे जे बॅक साईडला आहे ते लिपण आर्ट आहे, तेही मीच बनवलेलं आहे. त्याचाही व्हिडिओ मी कधीतरी अपलोड करेन चॅनेलवरती. आणि ते छान असं मी शृंगार करून घेत आहे बाळकृष्णांचा. जे काही मोत्यांचे दागिने होते ते मी बनवलेले, तेही मी ते घालून घेतलेले आहेत. आणि असा हा त्यांचा शृंगार झालेला आहे. आमच्या नवीन फ्लॅटमधली ही पहिली कृष्ण janmashtmi आहे, त्यामुळे ही खूप खास आहे माझ्यासाठी ह्यावेळेसची janmashtmi. आणि तुम्ही बघू शकता छान असं त्यांचं रूप खुलून आलेलं आहे. डेकोरेशनही मला खूप आवडलं. तुम्हाला आवडलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच तुम्ही नवीन नवीन गोष्टी ट्राय करू शकता, स्वतः स्वतःच्या घरासाठी तुम्ही गोष्टी बनवू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच मी एक एक डिझाईन मॅट वुलनची अपलोड करणार आहे. थोडी तब्येत ठीक नसल्यामुळे मी व्हिडिओ एडिट करू शकत नव्हते, बट उद्या मी नक्की डिझाईन पोस्ट करेन. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. काही प्रश्न असतील तर कमेंट करा, इन्स्टाला डी एम करा, उत्तरं दिली जातील. Thank you.